नमस्कार मंडळी, मी चैताली तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे शुक्रवार आणि आत्ता वाजले सकाळचे सात. तर मग अशी थोडी एक्सरसाइज केली आणि आत्ता अहोंच्या टिफिनची तयारी करत आहे. तर टिफिनला आज बोंबील फ्राय आहे आणि म्हटलं इथूनच आपण व्लॉगला पण सुरुवात करू. तर आजचा दिवसभराचा म्हटलं थोडासा व्लॉग शूट करणार आहे आणि तो तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि थोडीशी रेसिपी रेसिपी पण शेअर करणार आहे. तर बोंबील आणलेले, बोंबील परवा बुधवारी आणले होते, बुधवारी रात्री अकरा बारा वाजता आणलेले, त्याच्यामुळे ते मी तसेच फ्रीजरमध्ये ठेवलेले आणि काल ते दुपारी का बाहेर काढून ठेवले, त्याचा बर्फ झाला होता. तर ते मी काल दुपारी ब बर्फ वितळल्याच्या नंतर साफ केले आणि त्याचा हळद मीठ मसाला लावून खाली फ्रीजमध्ये ठेवले. तर ते आता थोड्या वेळापूर्वीच बाहेर काढून ठेवलेले आहेत. तर चला तर मग
बोंबील फ्रायचं बाइंडिंग करण्यासाठी मी इथे रवा आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मीठ आणि तिखट थोडं मिक्स केलेलं आहे. आणि यातले मी अर्धे बोंबील फ्राय करणार आहे आणि अर्ध्या बोंबीलची संध्याकाळी एक वेगळी रेसिपी बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा.
चला पटपट आता चपात्या पण बनवून घेते आणि माऊच्या माऊच्या आणि छकुलीच्या टिफिनसाठी ऑमलेट करायचं आहे, कारण ते बोंबील खाणार नाही आहेत आणि टिफिनमध्ये तर अजिबात नाही नेणार आहेत, त्यामुळे त्या दोघींसाठी ऑमलेट करायचे आहे आणि ह्यांच्यासाठी बो आमच्या दोघांसाठी बोंबील. तर चला लवकर लवकर टिफिनची तयारी करते. नंतर माऊला पण उठवायचं आहे, तिच्या स्कूलची तयारी करायची आहे. तिचं नऊ वाजता स्कूल असतं, आता टाईम चेंज झाला आहे, पहिले साडेआठला असायचं, आता नऊ वाजता झालं आहे. तर तिची पण तयारी करायची आहे.
अहोंच्या टिफिनला आज बोंबील, चपाती, डाळ आणि सॅलड आहे.
आता सकाळची सगळी मंडळी आपापल्या कामासाठी गेलेली आहेत, ते ऑफिसला गेलेले आहेत. च दीदी आणि माऊ गेलेली आहे स्कूल आणि ट्युशनला. तर आता कामं आटपायला घेते, जस्ट आंघोळ वगैरे करून झालेली आहे. आता देवपूजा करायला घेत आहे. आणि देवपूजा करताना ही फुलं आहेत चांगली असतील तर मी ती ठेवून देते आणि जर खराब असतील थोडीशी तर ती मी टाकून देते. आणि घरी कोणी नसलं ना, म्हणजे घर रिकामं असेल, सगळे आपापल्या कामासाठी गेले असतील तर पा कामं पण माझी पण कामं झटपट होतात. आणि जर कोणी असलेत ना घरात, एकही माणूस असला तर एवढी रेंगाळत कामं होतात, म्हणजे एकदम सावकाश आणि कामं पण अर्धी माझी तशीच राहतात.
आता सध्या मी अशीच देवपूजा करून घेत आहे, म्हणजे फक्त तिथून साफ करणार आणि फुलं वगैरे चेंज करणार. आणि जेव्हा पोरांना सुट्टी असते ना तेव्हा मी प्रॉपर देवपूजा करते, म्हणजे देव धु धुवून वगैरे नीट लावते, कारण सुट्टी असते तेव्हा खूप टाईम भेटतो, त्याच्यामुळे मग सुट्टी असेल तेव्हाच पूजा करते मी. आणि देवाची जी फुलं असतात ते मी टाकून न देता ठेवून देते, तशीच सुकवून ठेवते ती फुलं.
आणि या प्रकारे फुलांच्या पाकळ्या अशा वेगवेगळ्या करून ठेवायच्या आहेत. आणि जर आतमध्ये बघा जर खराब असतील ना तर ती फुलं घेऊ नका, जेवढी चांगली असतील तेवढीच फुलं घ्यायची, म्हणजे पाकळ्या घ्यायच्या आहेत, कारण ते खराब झालेले परत ते ह्याच्यात मिक्स झालं तर सगळी पान फुलं असतात ती खराब होणार, कुजून जातील सगळी फुलं बाकीचे. त्यामुळे चांगली चांगली असतील तेवढीच घ्या आणि बाकीचे असतील ते टाकून द्या, म्हणजे विसर्जन करून टाकायचे. हे आता मी सुकत ठेवणार परत.
देवपूजा करायच्या अगोदरच कचरा वगैरे काढून घेतलेला होता, पण बाकीच्या वरती ज्या वस्तू आहेत त्यांच्यावर रोजची रोज धूळ पडते, तर मी त्यांच्यावरून हात फिरवला नव्हता, त्याच्यामुळे आता थोडासा म्हटलं वस्तूंवरून हात फिरवून घेते, थोडीशी धूळ साफ करते आणि त्यानंतर बाकीच्या पुढच्या कामांना सुरुवात करते.
फिश टँक आहे छोटासा आमचा, त्याला फिशला खाणं टाकत होती. आणि ही झाडं दिसत आहेत ती सगळी ओरिजिनल झाडं आहेत. आणि ते समोरचं लाकूड आहे ते आम्हाला बीचवर भेटलेलं, एकदम सुकं लाकूड होतं, ते आम्ही आणून ह्याच्यात लावलेलं आहे आणि छानपैकी त्याच्यात सेट झालेलं आहे ते लाकूड. आणि हे शंख शिंपले वगैरे असं सगळं हे माझ्या मिस्टरांनी पूर्ण फिश टँक बनवलेलं आहे, म्हणजे हे सगळं आतमधलं बनवलेलं आहे. तर आणि ह्याला मेंटेन पण तेच करतात, मी काही लक्ष देत नाही, मी फक्त त्यांना दोन टाईम खायला टाकते फिशला, बाकी मी काहीच करत नाही त्याचं.
आणि इथे हा रोजचाच पसारा झालेला आहे, कितीही साफ करा कितीही उचलून ठेवा तरी पण इथे रोजच्या रोज पसारा होतोच होतो. आणि कितीही कोणाला सांगितलं तरी कोणी ऐकायला मागत नाही, छोटे ते छोटे मोठे पण तसेच.
आमच्याकडे घरातच घरघंटी आहे, त्यामुळे कधीतरी सोसायटीमधली दळणं येतात, ती कधीतरी अशी दळते. आणि घरातच घरघंटी असल्यामुळे मला बाहेर जायची पण गरज नाही आहे. जेव्हा केव्हा लागलं तर जे जेव्हा पाहिजे तेव्हा मी दळू शकते दळण. सोफ्याचे कवर आहेत ते सारखे विस्कटायचे, आता अजिबात विस्कटत नाहीत. आणि आता फक्त मी थोडंसं साफ क-, त्याच्यावरतून हात फिरवून मी नीट लावून ठेवू शकते. आणि घरात लहान मुलं असतील तर ते जागेवर ठेवतच नाहीत कुठलीही गोष्ट, त्याच्यामुळे हे कशी कवरं होती ती सारखी वर खाली वर खाली व्हायची आणि निघून एका साईडला टाकून द्यायची पोरं पण. पण आता ही खा-, होत नाहीत तशी, कारण त्यासाठी मी एक आयडिया केलेली आहे. इथे बघू शकता कितीही खेचलं ना तरी पण ती आता बाहेर निघणार नाही आहेत, बाहेर येणारच नाहीत अजिबात कितीही खेचलं तरी. कारण त्या, कारण मी त्याच्या मागे अशा ह्या प्रकारे अशा रशा बांधून ठेवल्या आहेत, कवरलाच रशा बांधून ठेवल्या आहेत आणि चार चार ठिकाणी रशा बांधल्या आहेत इथे आणि वरच्या कवरला पण, आणि जे खाली कवर आहे ना तर त्याला पण ह्या प्रकारे असे रशी बांधून ठेवलेली आहे. आणि आमचा सोफा आहे तो लाकडाचा आहे, त्यामुळे सोपं जातं असं बांधायला आणि त्यामुळे कवर पण हलत नाही जागेवरून, फक्त थोडंसं हलणार मग ते कित सरळ केलं की लगेच सरळ होतं सगळं, पूर्ण असं निघत पण नाही. पहिले काय करायची, कवर लावायची पण सणापुरतं तेवढं लावायचं किंवा कुठला कार्यक्रम असायचा तर तेवढ्यापुरती लावायची आणि नंतर काढून ठेवायची आणि खाली बेडशीट टाकलेली असायची त्याला. पण आता हा अशा पद्धतीने खूप बरं वाटते म्हणजे केलं तर, कारण खूप इच्छा होती की अशी कवरं राहावीत, पण लहान पोरं असल्यावर कसं असतं की कितीही के-, नीट केलं तरी पण ते विस्कटून टाकणार, पण आता छान प्रकारे राहत आहेत.
तर हा माझा हेल्दी शेक आहे आणि हा माझा नाश्ता आहे सकाळचा. आज जरा उशीर झाला घ्यायला. सकाळी जी जेव्हा एक्सरसाइज करते त्यानंतर अर्ध्या एक तासात मला घ्यायचा असतो, पण आज जास्तच उशीर झाला आहे. तर हा नाश्ता माझा रेग्युलर घेते आणि हेल्दी आहे, पौष्टिक आहे. तर माझं Weight loss मी ह्याच्यावरच केले आहे. काही डाएट, वेगळा डाएट फॉलो न करता घरातल्या जेवणामध्ये, म्हणजे घरातच आपण जे बनवतो त्यामध्येच Weight loss केलेलं आहे. मी Weight loss जर्नी माझी जानेवारीपासून स्टार्ट केलेली, ह्या ह्याच वर्षाच्या जानेवारीपासून, आणि आत्तापर्यंत मी माझं वजन आत्ता तीन महिन्यात मी अकरा किलो Weight loss केलं आणि आत्तापर्यंत मी पंधरा किलो Weight loss केलेलं आहे. आणि हे Weight loss मी मसल लॉस न करता चांगलं आणि हेल्दी पद्धतीने Weight loss केलेलं आहे. आणि आत्ता मी फक्त मेंटेन करते माझं वजन. तर आणि त्यासाठी मला हा शेक, हेल्दी शेक आहे तो खूप उपयोगी पडतो.
आमचे ऑनलाईन क्लासेस असतात, सकाळी मॉर्निंगला क्लासेस असतात ऑनलाईन. त्याच्यात एक्सरसाइज असते, आपल्या थोडंसं मेडिटेशन असतं सकाळचं आणि एक्सरसाइज असते. आणि क जे प्रत्येक आठवड्याला आमचे वेगवेगळे एक्सरसाइज असतात आणि कोचेस असतात वेगवेगळे. सो ते आम्हाला गाईड करतात काय खायचं, का कसं खायचं, किती खायचं, हे सगळं म्हणजे गाईड करतात. आणि आपल्या घरातल्या जेवणामध्ये कसं आपण डाएट फॉलो करायचं तर ते गाईड करतात. मी ह्या अगोदर खूप वेळा डाएट करायचा प्रयत्न केला आहे, वजन कमी करायचा पण खूप प्रयत्न केला आहे, पण मला अजिबात जमलेलं नाही. म्हणजे खूप असं कधी कधी अशक्तपणा पण खूप यायचा, पण ह्याच्यामुळे अजिबात अशक्तपणा येत नाही आणि हेल्दी आहे. उपवासाला पण चालतो, त्यामुळे उपवास असेल तेव्हा पण काही हे नाही होत मला, म्हणजे अशक्तपणा वगैरे असं काहीच जाणवत नाही.
आणि तुम्हाला माझ्या Weight loss जर्नीविषयी अजून काही माहिती पाहिजे असेल किंवा जे क्लासेस आम्ही जॉईन केलेले आहेत त्याच्याविषयी जर अजून काही माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी अजून काही माहिती द्यायचा प्रयत्न नक्की करेन.
स्कूलला सुट्टी यास बोला खुशी.
हां
आमची ये आमच्या स्कूलला सुट्टी अशी बोलली.
हां आज कुठे सुट्टी होती?
हा,
पण आज तर स्कूलला गेलीस ना? आज तर स्कूलला गेलेलीस, मग सुट्टी कुठे?
आमची सुट्टी आली मला. आमची फ्रेंड बोलली.
मग टीचर काय बोलली I card नाही घातलं तर?
बोलली की टीचर.
ओरडली नाही ना?
नाही.
ओके. काय बोलली टीचर?
अधिकार.
I D card?
हा.
मग तू काय बोललीस? <laughs> आता माऊचं स्कूल सुटलेलं आहे आणि आज I D card घालायलाच विसरलेली ना माऊ. इकडे बघ, व्हिडिओ बनवते म्हणून रडायला येते तिला. माझा व्हिडिओ कशाला बनवते? चलो आता दीदीची तयारी, आता तिचं स्कूलला पाठवायचे दीदीला. तू येणार ना दीदीला स्कूलला सोडायला? स्कूलला सोडायला येणार की नाही दीदीला? <laughs> वापरला नाहीस? टिफिन संपला.
ते दीदीला.
हा, गुड गर्ल आहेस. माऊ टिफिन खाऊन येते. आणि इकडे अजून चपाती खाय, अर्धा तास झाला चपाती खाते.
हा, काय पण
मग किती वेळ झाला एक चपाती खायला?
आता दिले.
तिला आणायला गेली तेव्हा दिलंय तुला मी. आणि ते बोंबील कोण खाणार? आमलेट तेवढं संपलं, बोंबील आहेत अजून बाकी.
होय.
मी नाही दिसत होती.
हा नाही दिसत?
मी नाही दिसत.
ही बघ दिसतेस तू मला. हे बघ
आता तू तांबी होतीस.
लांब गेली होती, दिसतेस तरी पण तुम्हाला.
हा,
बघ
जेवता दिसते.
हा
हम्म.
चपाती खाणार?
हा,
बोंबील आणि चपाती. हा ऑमलेट नाही, आता डब्यात ऑमलेट नेलं ना, मग आता बोंबील चपाती खा.
आंबट. नाही ना.
एकदा एकदा टेस्ट करून बघ. हा टेस्ट करणार माऊ? टेस्ट करणार थोडंसं?
नाही. नाही.
दीदी बघ खाते ते बघ. फिश फिश आहे, फिश फिश.
अगं, लहानपणाची बाजू होतात माझे.
काय चप्पल
माझा आले.
हा
माझे आले.
रिबी बे बेल
हा, माझे.
आणि तुझं पण आहे, दीदीचं पण आहे.
माझे कुठं?
चप्पल इकडे तोंड. तर मंडळी आता पाच वाजलेले आहेत आणि बाहेर पूर्ण अंधार केलेला आहे पावसाने आणि पाऊस पडत आहे. रोजच संध्याकाळचा चालू होतं, म्हणजे सात आठ वाजता चालू होतं. दोन तीन दिवस झाले रोज संध्याकाळचा सात आठ वाजता चालू होतं आणि आता आज दुपारपासूनच चालू झालेला आहे पाऊस. आणि इकडे चहा ठेवलेली आहे. चहा सध्या मी बंद केली, म्हणजे कधीतरी अशी पिते. डाएटमुळे चहा बंद केलेली होती, पण कधीतरी असं वाटलंच मनाला तर पिते चहा मी. तर आता आम्ही जाणार आहोत थोड्याच वेळाने दीदीला आणायला स्कूलमध्ये.
बाहेर पाऊस पण चालू आहे आणि वातावरण पण मस्त वाटतं आहे आणि माझं डोकं पण थोडं थोडं दुखत होतं, त्यामुळे म्हटलं थोडीशी चहा घ्यावी. तर चहामध्ये मी आता थोडी साखर, चहा पावडर, काळी मिरी आणि आलं टाकलेलं आहे. आलं मी असं बा बॉटलमध्ये किसून ठेवलेलं आहे, तेच बरं पडतं. म्हणजे कधी किसलेलं आलं पाहिजे असेल तर असं किसून ठेवते बॉटलमध्ये आणि फ्रीजमध्ये ठेवते. दोन महिने झाले याला, अजून खराब झालेलं नाही आहे.
तोंडाला काय लावलंय?
हे.
शी, धळ माऊ चल, उशीर झालाय आपल्याला, लवकर जायचं पण आहे ना दीदीला आणायला. फास्ट फास्ट फास्ट, लवकर लवकर. नाही तीच पाहिजे होतं. दूध घ्यायचंय अजून. पकड मग, पकड हे.
दे.
हे पकड, असं पकड लगेच. चल निघायला पाहिजे, उशीर झाला आपल्याला. चलो.
तर म्हण मंडळी, मी म्हटलं तुम्हाला की संध्याकाळी काहीतरी रेसिपी शेअर करणार आहे. तर आज मी बोंबलाचे कटलेट्स बनवणार आहे. तर त्या तुम्हाला तर माहितीच आहे की मी बोंबला बोंबीलला आलं लसूण पेस्ट, हळद, मीठ, मसाला सगळं लावून ठेवलेलं होतं. त्यामुळे मी एक्स्ट्रा आता ते परत डबल घेणार नाही आहे. फक्त ह्याच्यात तिखट थोडं एक्स्ट्रा मिक्स करणार आहे आणि मीठ मीठ थोडंसं टाकणार आहे, कारण बाकीचं साहित्य पण त्याच्यात अजून काय काय येणार आहे ते पण दाखवते तुम्हाला. तर हे आपण मिक्सरच्या भांड्यात आधी घेऊया सगळे. हां, आणि हे जे बोंबील मी ठेवले त्याचे मधला काटा आहे ना तो काढून आलं लसूण पेस्ट लावलेली होती, मधला काटा ह्याचा काढलेला आहे मी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बोंबील घेतलेले आहेत. यामध्ये आता तिखट म्हटलं मी तुम्हाला थोडं चवीनुसार तिखट, कारण बाकी अजून मसाले ॲड करायचे आहेत, त्यानुसार थोडंसं तिखट पण घालणार आहे. आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार, कोथिंबीर घ्यायची आहे, थोडी धने जिरे पूड टाकणार आहे. तर आता हे जो मसाला आपण मिक्स केला बोंबीलमध्ये, हे सगळं आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि पाणी अजिबात घालायचं नाही आहे. तर आता ह्याच्यात पाणी न घालता मी बारीक केलेला आहे.
मी हात
यामध्ये आता एक वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन घालणार आहे.
हात धुवा नको जास्त.
हे आता हाताने मिक्स करून हे जे छोटे छोटे कटलेट्स बनवायचे आहेत आपल्याला. काय घालताय?
मेहंदी.
मेहंदी?
हम्म.
हा हो कोण कशी काय? इथे बघू शकता मी घट्ट असं भिजवून घेतलेलं आहे. आता हे छोटे छोटे कटलेट्स बनवूया. तर हे छोटे छोटे कटलेट्स बनवायचे आहेत. हे कटलेट्स तुम्ही डीप फ्राय पण करू शकता किंवा शॅलो फ्राय पण करू शकता.
इथे मी सर्व कटलेट बनवून घेतलेले आहेत. आता हे कटलेट आपण रव्यामध्ये घोळून फ्राय करायचे आहेत. हे पाहिजे तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता.
तर कटलेस फ्राय करत ठेवलेले आहेत. मी मीडियम गॅसवरच फ्राय करणार आहे कटलेस. गॅस जास्त फास्ट करून फ्राय करायचे नाही आहेत, नाहीतर ते आतमध्ये कच्चेच राहतील. त्यामुळे मीडियम गॅसवरच फ्राय करायचे आहेत.
खालून असं तपकिरी रंग येईपर्यंत चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत आणि मीडियम गॅसवरच फ्राय करायचे आहेत. गॅस फास्ट करायचा नाही आहे.
आपले कटलेस अर्धे झालेले आहेत, अर्धे चालू आहेत इथे. आणि पहिले वाले काढले, दुसरे चालू आहे. तर आताच एक न्यूज ऐकली की औषधांवर बंदी आलेली आहे. म्हणजे जशी की आपल्या रोजच्या वापरातली म्हणजे पॅरासिटामॉल, डोलो किंवा जे आपण जे लोक डायबिटिक आहेत तर त्यांचे औषधं आणि इन्शुलन्स काही, तर त्यांच्यावर पण बंदी आलेली आहे, कारण ती माणसाच्या शरीराला हानिकारक आहे. मग अशी हानिकारक औषधं वापरण्यापेक्षा आपण आपली काळजी स्वतःच घेतली पाहिजे. कारण की दु कारण की दुसरे कुठले आजार होऊ नये, त्यामुळे स्वतःची काळजी स्वतःच घ्या. त्या हेल्दी फूड खा, फळं खा, भाज्या खा चांगल्या, घरातलं बनवलेलं जेवण जेवा आणि बाहेरचं खा तुम्ही, पण मोस्टली टाळा तुम्ही जेवण. सलाड वगैरे जेवणात ॲड करा. सो तेवढं केलं तरी पण आपण हेल्दी राहू शकतो आणि बाकीच्या पुढे येणाऱ्या आजारांना आपण टाळू शकतो. तर आता कटलेस झालेले आहेत, ते मी विचार बघते मुलींना देऊन खातायत की नाही. ओले बोंबील तर खात नाहीत, म्हटलं बोंबलाचं कटलेस तरी खातायत की नाही बघूया. बघू खातायत की नाही ते. कटलेस ठेवते याच्यात. हे बघा, हा गरम आहे अजून, छान असे झालेले आहेत कटलेस, गरम आहेत अजून. बोंब ओल्या बोंबीलचे कटलेस रेडी आहेत आपले. तर बघते मुली खातायत की नाही ते. असे बोंबील तर खायला नाही मागत, खाल्ली तर खातील कटलेस.
काय चाललंय?
मारते ती.
का मारते?
ना खेळताना आता नकलीच्या मारते.
खेळताय असं?
ए पान मम्मा को पान आवडते.
गरम आहे, गरम आहे.
नुसतं सॉस खायला गेलं पाहिजे.
माऊ, नुसता सॉस खायचा नाहीये,
मला हे नाही आवडलं.
खाऊन बघितलंच तर आवडेल ना. कसं आहे?
मस्त आहे,
कशी टेस्ट लागते?
सुपर.
कसलं आहे माहिती आहे का? खा, नंतर सांगते. माऊ,
बटाट्याचा.
तर दीदीला कटलेस आवडलेले आहेत आणि माऊ काय खाणार नाही, ती फक्त सॉस खाते.
ती नुसतं सॉस खाते.
सॉस खाते, सॉस नाही भेटणार आहे तुला. चला तर हा ब्लॉग आता आपण इथेच संपूया, नंतर भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye. Bye bye. नुसतं सॉस खाणार चुप.
आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.